जय शिवराय मित्र हो, मी सुधीर कुमार वानखेडे आणि मराठी यात्रा या चॅनलवरती आपण सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगाव इथे आलेले आहोत. हे स्थान संत गजानन महाराजांच्या नावामुळेच या जागेची ओळख होते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आणि संत गजानन महाराज यांचा इतिहास जेवढा जास्तीत जास्त आपल्याला जाणून घेता येईल तेवढा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मग निघूया संत गजानन महाराजांच्या मंदिराकडे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शेगाव इथे राहण्याची अतिशय मुबलक अशी सेवा या ठिकाणी उपलब्ध आहे. अतिशय कमी दरामध्ये संत गजानन महाराज या संस्थान या ट्रस्ट मार्फत इथे जे आहेत जे इथे रूम्स वगैरे बनवण्यात आलेले आहेत. खूप सुंदर असं ॲडव्हेंचर प्लेस आहे. या ठिकाणी आनंद सागर पण आहे, ते पण आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत नंतर. परंतु सगळ्यात पहिले आपण जाणार आहोत मंदिराकडे, संत गजानन महाराज यांच्या दर्शनाकडे. तर आज संध्याकाळ झालेली आहे, तर चला मग लवकरात लवकर आपण निघूया, कारण आता रात्र होण्याची चान्सेस आहे रे बाबा. तर चला मग निघूया आपण गजानन महाराजांच्या मंदिराकडे. ही जी बस आहे ना मित्र, या बस मार्फत आपण संत गजानन महाराजांच्या मंदिराकडे जातो, ते पण बिना पैशाचे. हे बघ, आता आपण उतरलेले आहोत या बसच्या खाली. आता आपण जाऊया संत गजानन महाराजांच्या मंदिराकडे. मंदिराकडे जाताना हा रस्ता आहे, रस्त्यामध्ये बघा ॲडव्हेंचर, हे दुकानं इकडं तिकडं किलबिल. संत गजानन महाराज यांचा जन्मदिन हा तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर हा मानला जातो. आणि असे म्हणतात की तालुका मोताळा जो बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे तिथे त्यांचा जन्म झाला होता. आणि मृत्यू म्हणजेच त्यांनी जे जिवंत समाधी घेतली होती ती आठ सप्टेंबर एकोणीसशे दहाला. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे शेगाव स्थान आहे. संत गजानन महाराज म्हणजे दत्तात्रेय परंपरेचे भारतातील अतिशय प्रसिद्ध असे दत्तगुरु म्हणून त्यांची ओळख होते. मी जन्म जरी तुम्हाला सांगितलेला असेल, जन्म त्यांचा कधी झाला हे सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऋषीपंचमी
त्यांचा समाधी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यावेळेला या ठिकाणी अतिशय जबरदस्त गर्दी असते.
तर चला मग गजानन महाराजांच्या दर्शनासाठी.
हे बघा गर्दी, किती भयानक गर्दी आहे बघा. ॲक्च्युली या ठिकाणाच्या पुढे जे आहे मित्र, कॅमेरा अलाउड नाही, त्यामुळे जरासं सावकाश राहावं आपण. हे समाधी दर्शनच आहे, परंतु इथे कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला पुढील जे दृश्य आहे ते दाखवू शकत नाही, पण बाहेरून मी पूर्ण तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवणार आहे मित्र, त्यामुळे घाबरू बिलकुल नका. आता आपण बाहेर आलेले आहोत. आता या ठिकाणी जे आहेत भजन वगैरे चालू आहेत बघा. संत गजानन महाराजांच्या नावाचे जे आहे भक्तिगीत या ठिकाणी म्हटल्या जात आहे. मंदिराचा आउटर सरफेस आहे बघा, किती सुंदर आणि किती सुंदर पांढऱ्या दगडामध्ये या मंदिराची जी आहे रचना करण्यात आलेली आहे बघा. उत्कृष्ट अशी बनावट आहे या मंदिराची. आता आपण संत गजानन महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण जाऊया. आता आपण संत गजानन महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. आता एका नवीन ठिकाणी आपण जाणार आहोत. त्या ठिकाणाची ओळख मी तुम्हाला एका नावामध्ये दाखवतो. हे बघा,
शेगाव इथे जेवणाची म्हणजे महाप्रसादाची अतिशय सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे आणि स्वच्छ आणि सुंदर असं जेवण या ठिकाणी बिना काही शुल्क देता आपल्याला इथे त्याचा उपभोग घेता येतो. तर चला मग आपण प्रथमतः जेवण करूया.
या ठिकाणी संत गजानन महाराज यांनी चमत्कार घडवला होता. त्याच ठिकाणी त्यामुळे एक छोटंसं मंदिर सुद्धा बनवलेलं आहे बघा. तर चला मग आत जाऊया आणि आत जाऊन आपण दर्शन घेऊया. हे विष्णुदेवाचं मंदिर आहे, अतिशय सुंदर असं विष्णुदेवाचं मंदिर. जय हरी विष्णुदेवाय नमः. आणि इकडल्या बाजूला जसं आलो आपण, इथे आहे महादेवाचं मंदिर, हर हर महादेव. आता आपण इथून जसेच पलीकडे आलेले आहोत, इथे आहे संत गजानन महाराजांचा प्रगट स्थान. म्हणजे संत गजानन महाराज शेगावमध्ये सर्वात प्रथम लोकांना दिसले या ठिकाणी. हे जे वडाचं खूप मोठं असं वृक्ष दिसत आहे तुम्हाला, याच ठिकाणी संत गजानन महाराज यांनी प्रथमतः लोकांना दर्शन दिलं होतं. आता आपण जाऊया बंकट सदनकडे. हे आहे बंकट सदन. मित्र, या बंकट सदनमध्ये बंकटलाल राहत होते, जे संत गजानन महाराजांचे अतिशय प्रसिद्ध असे भक्त, अतिशय प्रिय असे भक्त म्हणून या भक्ताची ओळख होते. तर या ठिकाणचं आपण दर्शन घेऊया. संत गजानन महाराज म्हणजे विदर्भ या क्षेत्रातील अतिशय प्रसिद्ध असे संत होते. संत गजानन महाराजाचं शेगाव हे जे स्थान आहे हे भक्तांची इच्छा पूर्ती करणारं स्थान आहे. अतिशय जागृत स्थान म्हणून या जागेची ओळख होऊया.
गण गण गणात बोते. तर चला मित्र हो, आता आपण जाऊया आनंद सागरकडे. हे बघा आनंद सागरचं प्रथम द्वार. ॲक्च्युली आनंद सागर खूप वर्षापासून या आनंद सागरवरती केसेस चालू होत्या, त्यामुळे आनंद सागर बंद होतं. परंतु आत्ता हल्लीच हे आनंद सागर उघडल्या गेलेलं आहे. तर आता आपण अंडरग्राऊंड रस्त्याने जे आहेत आनंद सागर या ठिकाणाकडे जाणार आहोत. तर चला आता दुपारची वेळ आहे, भर उन्हामध्ये आज आपण तुम्हाला आनंद सागर दाखवणार आहोत. कडकत्या उन्हामध्ये आनंद सागर. <laughs> चला मग समोर जाऊया. हे बघा आनंद सागर बघितलं तुम्ही. आनंद सागरमध्ये ॲक्च्युली खूप सारं काम चालू आहे मित्र. हे बघा आपण आता समोर आलेले आहोत. संत गजानन महाराज यांची खूप मोठी अशी मूर्ती आहे या ठिकाणी. जय गणगण गणात बोते. आता आपण जाऊया आनंद सागरच्या मध्ये. इकडे तिकडे बघू शकता तुम्ही सगळेजण की या ठिकाणी जे आहे खूप साऱ्या आनंद सागरचे जे रस्ते होते ते बंद करण्यात आले आणि खूप साऱ्या ठिकाणचं काम चालू आहे. त्यामुळे खंडित स्वरूपात आजच्या रोजी जे आहे आनंद सागर आहे मित्र. परंतु आत्ताच मला असं कळालं की आनंद सागरमध्ये फक्त एकच मंदिर चालू आहे, ते म्हणजे महादेवाचं मंदिर, आणि त्या ठिकाणाकडे आपण जाणार आहोत. हे बघा मंदिर, हे आहे महादेवाचं मंदिर, अतिशय सुंदर पांढऱ्या दगडामध्ये बनलेलं मंदिर. तर चला मग या मंदिराचं दर्शन घेऊया. हो, महादेवाचं अतिशय सुंदर असं मंदिर. तर चला मग मंदिराचं दर्शन घेऊया. जय भोले, हर हर महादेव. तर मित्र हा व्हिडिओ इथेच संपतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा बिलकुल विसरू नका. राम राम, जय शिवराय.